आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इगतपुरी तालुक्यातील कानडवाडी लक्ष्मीनगर येथील जागृत देवस्थान जगदंबा माता मंदिराच्या प्रांगणात ग्रामस्थांच्या एकोप्याने विठुरामाच्या गजरात अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ झाला. हरिनाम सप्ताहास युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण महेश महाराज मडके यांनी तिसरे पुष्प गुंफताना परमेश्वराच्या भक्तीचे महत्त्व कीर्तनरूपी सेवेतून पटवून दिले. तिसऱ्या कीर्तनाच्या सेवेचे नियोजन सप्तशृंगी अथर मुवसचे संचालक समाधान विनर, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद आहेर, त्र्यंबक सदगीर यांनी केले होते. देवी मंदिराच्या भव्य प्रांगणात आयोजित सप्ताहास भक्तिमय वातावरणात प्रसिद्ध कीर्तनकारांचे कीर्तन होत आहे. दररोज हरिपाठाच्या माध्यमातून मुले मुली विठुनामाचा गजर करीत आहेत. ज्येष्ठ नागरिकांनी तरुण पिढीला वारकरी संप्रदायाचा मार्ग दाखवला. त्यानुसार युवा पिढी वारकरी संप्रदायात नेतृत्व करीत असून कानडवाडी ग्रामस्थांचे युवा कीर्तनकार मडके महाराज यांनी कौतुक केले. मडके महाराज पुढे म्हणाले की तुकाराम महाराजांना लोकांनी, समाजाने एवढा त्रास देऊनही त्यांनी परमेश्वराची भक्ती सोडली नाही. आई घराचे मांगल्य तर बाप घराचे अस्तित्व असते, त्यांचे उपकार फेडायला हवेत असे सांगत अनेक संतांची उदाहरणे त्यांनी विनोदाच्या माध्यमातून पटवून दिली. या प्रसंगी परिसरातील वारकरी भाविक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे, इगतपुरी.